मी कट्टर BJP समर्थक, महेश कोठारेनंतर निवेदिता सराफ थेट बोलल्या. नुकताच बिहार निवडणुकांचा निकाल लागलेला आहे, जिथे भाजपाचा विजय झाला. आता सगळ्यांचं लक्ष महाराष्ट्रातील निवडणुकांकडे लागून आहे. अशातच अनेक कलाकार राजकीय मतं मांडताना दिसत आहेत. काही दिवसांआधी ज्येष्ठ मराठी अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक महेश कोठारे यांनी मी भाजपचा, मी मोदी भक्त आहे असं म्हणत भाजपला पाठिंबा दिला. त्यांच्यावर बरीच टीका करण्यात आली होती. त्यानंतर आता प्रसिद्ध अभिनेत्री निवेदिता सराफ यांनीही भाजपला पाठिंबा दिलेला आहे. एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी मी कट्टर भाजप समर्थक असल्याचं सांगितलं. निवेदिता सराफ हे त्यांचं वक्तव्य सध्या राजकीय आणि मनोरंजन विश्वात चर्चेत आलेलं आहे. अभिनेत्री निवेदिता सराफ या नुकत्याच ठाण्यातील एका कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. त्यांना भाजप आमदार संजय केळकर यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. त्यावेळेस त्यांनी हे वक्तव्य केलंय. अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी पुरस्कार स्वीकारल्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करताना त्यांनी संजय केळकर यांचे आभार मानले. त्या म्हणाल्या, मंचावर उपस्थित सगळेच आमदार संजय केळकर खूप खूप अभिनंदन. बिहारबद्दल मी फार जरा कट्टर BJP असल्यामुळे मला फार आनंद झालेला आहे. निवेदिता सराफ यांनी भाजपचं जाहीररित्या समर्थन आणि कौतुक केल्याचं पाहायला मिळतं आहे.
क्षण माझ्यासाठी खूपच खूपच इमोशनल होता, मन रुद्ध करून टाकणार होता. मी खरंच मंदार तुमची खूप खूप आभारी आहे. नुसता पुरस्कार मिळाला असं नाही, तर ज्यांच्याकडून मला हा पुरस्कार मिळाला, माझे गुरु, माझे पती, आज मी जी काही आहे ते खरंच फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे आहे. आणि त्यांच्या हस्ते हा पुरस्कार तुम्ही मला दिलात. हे जे काही तुम्हाला सुचलं ना, त्यासाठीच प्रथम तुमचे खूप खूप आभार. मंचावरती उपस्थित सगळे आमदार संजय केळकर, खूप खूप अभिनंदन बिहारबद्दल. मी जरा थोडी कट्टर BJP असल्यामुळे मला फारच आनंद झाला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.